दर्यापूर ते मूर्तिजापूर रस्त्यावर भीषण अपघात झाला. दर्यापूर येथून प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या ऑटो क्रमांक MH 30 AA 6429ला रसलपूर पायटांगी फाट्याजवळ मोटरसायकल क्रमांक MH 27 CE 5691 या दुचाकीने भरधाव वेगाने धडक दिली. या अपघातात ऑटोचालक, प्रवासी गंभीर जखमी झाले. फिर्यादी सुधाकर किसनराव वाकपांजर, वय 64, व्यवसाय ऑटोचालक, राहणार थिरोरी, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. ऑटोमध्ये प्रवासी म्हणून प्रभाकर लहुजी वाकपांजर, संगीता प्रभाकर वाकपांजर, संगीता गजानन खंडारे आणि अनिता अजय सोळंके होते. अपघाताच्या वेळी ऑटो मूर्तिजापूरकडे जात असताना आरोपी हरिराम रतिराम भिलावेकर, राहणार सातवाबोळ, जिल्हा अमरावती, आपल्या मोटरसायकल वाहन क्रमांक MH 27 CE 5691ने भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणे चालवत आला व ऑटोच्या समोरून धडक दिली. धडक इतकी जोराची होती की ऑटोचे समोरचे बाजूचे भाग तुटले आणि प्रवाशांसह ऑटो चालक सुधाकर यांनाही गंभीर दुखापत झाली. जखमींना तातडीने स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती स्थिर असून उपचार सुरू आहेत.